काय आहे? वाढदिवस आहे. ही अतिशय
आणि आपल्या निळकंठ मॅडमचा सुद्धा आज वाढदिवस आहे.
दोघींचा पण बर्थडे.
हो.
हा, तर अतिशय हुशार आणि नम्र मुलगी आहे ही, होय की नाही?
भारी आहे की नाही विद्यार्थिनीचा आणि
आणि कधी गैरहजर राहत नाही. आणि खूप तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे, आपल्या वर्गातील ती एक हुशार आहे, नम्र आहे, आज्ञाधारक आहे.
हुशार आहे, नम्र आहे, गोड आहे, आज्ञाधारक आहे, कधी हो.
हा, सगळी कामं ऐकते, गैरहजर राहत नाही, सर्वांना मदत करते. हा, होय की नाही? आणि हसरी असते नेहमी, कधीही कामाला नाही म्हणत नाहीये ती.
जरासं.
हा, तर तिला आपण काय करायचंय, आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्यायच्या. हं? चला.
किती छान योग आहे बघा, बाईंचा आणि विद्यार्थिनीचा दोघींचा पण वाढदिवस आहे.
विद्यार्थिनीचा एकाच दिवशी.
हा, आपण डिअर लिटिल वन म्हणूया काय, दोघींचा पण आहे ना? चला, वन टू थ्री स्टार्ट. वाढदिवसाच्या
Happy birthday, happy birthday.
डुला की रे, डुला डुला.
आमच्या पहिलीची पोरं पण गाणं म्हणू देत काय बर्थडे सॉन्ग.
हो.
चला, पहिलीच्या मुलांनी बर्थडे सॉन्ग म्हणायचंय, पहिली बरोबर दुसरी तिसरीनी पण म्हणायचंय.
पहिलीचे म्हणा.
झालंय तुम्हाला पण ना? चला, one two three start.
Happy.
And Didi, happy birthday to you. May God bless you. May God bless to you, dear ma'am and Didi. May God bless to you. Happy long life to you. आवाज येतोय तुमचा? Happy long life to you, dear ma'am and Didi. Happy long life to you. वाढदिवसाच्या.